तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. अशोक चोर झाला तर तो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार नाही.
काही काही लोक विकृत असतात. आता त्यांना प्रत्येकाला उत्तर दिलं तर मला दिवस पुरायचे नाही.
मंत्री सोन्या पुढे पुढे करून या मंत्र्याचं कान कान उपटतो मी आता गेल्या आल्या. तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. अशोक चोर झाला तर तो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे. यांचे पण झाडाझडीत करणार. आम्ही काय बापाला बांधील का रुपया कोणाचा खातो? तुम्ही बाराच्या भावाचा शरद सोनवणे निर्णय घेतला, त्यांना माहिती आहे मी किती अधिकारी मी लावले नाही. तुम्ही उद्या समजा तेवढा तुम्ही पण चाटळपणा केला गोठ्या डोळ्याचं काम बंद करून टाका लोकांचं. जनता महत्वाची आहे, अधिकारी महत्वाचा नाही. अधिकारी राहील न राहील
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं काम.
मला जरा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पासून मी सगळं बाकीचं डेव्हलपमेंटचं सांगतोय, ते दिलं सोडून आणि ते आमच्याने असं म्हणलं, काही काही लोक विकृत असतात. आता त्यांना प्रत्येकाला उत्तर दिलं तर मला दिवस पुरायचे नाही. मी नेहमी सांगतोय, आपला maharashtra सुसंस्कृत maharashtra हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारांनी चाललेला आहे. त्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. त्यामध्ये जनता बारकाईने बघत असते, कोण कसं बोलतंय, कोण कसं बोलतंय. आम्हाला जे योग्य बोलत नाही त्याची दखल घेण्याचं कारण नाही. आम्ही ते या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊ. त्याच्यामुळं चांगल्या गोष्टीला उत्तर देण्याच्या करता मी बांधील आहे. चुकीचे प्रकार होत असतील तर ते थांबवण्याच्या करता आम्ही लोक बांधील आहोत. कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर त्याबद्दल पुढची कारवाई करण्याच्या करता आम्ही बांधील आहोत. या गोष्टी आमच्या आहेत.